नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार. मी आज तुम्हाला 6 एप्रिल 2025 रोजीच्या मी तुम्हाला चोपड्या तालुक्यातील असा प्रसिद्ध बैल बाजार दाखवतोय. मित्रांनो, या बैल बाजारामध्ये माळवी, शेऱ्या, सुरती लेंडी व गावरान खिल्लार जातीच्या बैलजोड्या येत असतात. जास्त करून म्हणजे गावठी व या माळवी जातीच्या बैलजोड्या जास्त आलेल्या असतात. तर मी तुम्हाला आता व्हिडिओ दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जर व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आवडेल, त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. जर आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता तुम्ही, राहुल सोनवणे चोपड्या तालुक्यातील असे छोटे व्यापारी मित्रांनो. मी तुम्हाला त्यांच्या दावणीतील मी जे चार पाच बैलजोडे आलेले, त्यांच्या व्हिडिओ मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवतो. मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे. आणि मित्रांनो, कसं आहे, आता सीजन आता तेजीचे चालू आहे, त्यामुळे आता बैलजोड्यांचे रेट एकदम थोडा जाड झालेला आहे. तसं काही नाही, 1 लाख, 2 लाख, 1,25,000 असा जाड रेट वगैरे सांगायचा असतो व्यापारींच्या. तुम्ही समक्ष आल्यावर म्हणजे रेटमध्ये कमी जास्त होतं. मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर मग चोपडा बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही त्यांना म्हणजे भेटू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता. तसं मग चला, आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ही माळवी बैल जोडी आहे. हिची पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ खूप छान होणार आहे. नमस्कार राहुल दादा, काय किंमत लावली राहुल दादा जोडची?
यांचे एक पाच सांग.
1,05,000 का? मागितले होते का कोणी?
मागताय.
मागताय का? कितीपर्यंत मागताय राहुल दादा?
81,000.
81,000पर्यंत. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, 81,000पर्यंत ही बैल जोडीची मांग झालेली आहे. द्या बरं पुढे राहुल दादा. 81,000पर्यंत चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी ही जोडची मांग झालेली आहे. तर त्यांना 1,05,000पर्यंत द्यायची आहे. जोड बघू शकता तुम्ही, मोठ्या मापाची जोड आहे मित्रांनो आणि चांगली जोड आहे आणि गॅरंटेड जोड आहे. मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर राहुल भाऊ सोनवणे चोपड्या तालुक्यातीलच हे छोटे व्यापारी आहे. हर वेळेला त्यांच्या दावणीला बैल असतात, दोन, चार, पाच, सहा असे बैलजोडे असतात पण असतातच मित्रांनो. कारण की कसं त्यांचे दावण म्हणजे एक दोन बैलांची म्हणजे भरलेली असते. खरेदीसाठी जर तुम्हाला संपर्क करायचे असेल तर त्यांच्या मोबाईल नंबर वगैरे घेऊ आपण व बैलजोड्यांची संपूर्ण कामाची गॅरंटी विचारू. दाताला कशी राहुल दादा?
सहा आहे.
दाताला सहा आहे का? कामाची गॅरंटी कशी भेटेल मग?
2 दिवस आखलून पैसे.
2 दिवस आकलून पैसे.
फुल फुल गॅरंटी.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, 2 दिवस बैलजोडी आकलून पैसे. जोड पण बघा तुम्ही, मोठ्या मापाची आहे. बागायतदार शेतकऱ्यांसाठी एकदम चांगली जोडी आहे. 1,05,000 रुपये सांगायची किंमत आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून भेटू शकता. गॅरंटीची जोड आहे आणि संपूर्ण. तर मित्रांनो, गॅरंटीची जोड आहे, संपूर्ण कामाची गॅरंटी देता येते. 2 दिवस बैल जोडी हाकलून पैसे. 1,05,000मध्ये पण कमी जास्त होईल मित्रांनो.
आठला आहे.
किती जोड्या आलाय राहुल दादा आज मग?
आपले नऊ बैल आहे. हे दोन आहे, हे दोन आहे, ते दोन आहे.
9 बैल आहे का? असं आहे का? जोड किती आहे म्हणजे?
हा.
जोड किती आहे आपले?
जोड चार जोड आणि एक सिंगल बैल आहे.
4 जोड, एक सिंगल बैल आहे.
तर बघू शकता मित्रांनो, ही पण जोड आपले राहुल दादा आणि त्यांची आहे, चोपड्याचे व्यापारी. ही दाताला कशी आहे राहुल दादा?
एक करतात.
करदात करते का? तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, दाताला करदात जोड आहे. जोड पण एक नंबर क्वालिटीची जोड आहे. जोडची ते गॅरंटी देणार आहे संपूर्ण. मारक्या बस या उठ पैशाची संपूर्ण मालक असणार आहे मित्रांनो ते. बघू शकता तुम्ही, जोड बघा, पारखा, त्याच्यानंतर तुम्ही चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी तुम्ही खरेदीला येऊ शकता. कारण की आमच्या दाखवण्याचे काम कॅमेरामध्ये वेगळं असतं आणि तुम्ही समक्ष बघितल्यानंतर तुमचं काम वेगळं असतं मित्रांनो. दाताला करदात सांगताय, कामाची गॅरंटी संपूर्ण देणार आहे. किंमत काय, आपण किंमत आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. तर राहुल दादा, किंमत काय हिची?
त्यांचे 95 सांगतो.
95 सांगताय का? घेण्या देण्यामध्ये कसं राहील मग?
कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त करून टाकू म्हणजे.
आपल्या चॅनलतर्फे आले तर हमखास 5-10 हजार कमी करू.
चॅनलतर्फे आले तर 5-6 हजार रुपये कमी होतील. तर मित्रांनो, 95,000 रुपये सांगायची किंमत आहे. तर त्याच्यामध्ये चॅनलतर्फे जर आले तर त्याच्यामध्ये 5-1 हजार रुपये 100% कमी होतील, राहुल दादा ते सांगताय. जर खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. हे पण गाडा वखरला संपूर्ण चालू आहे का?
संपूर्ण गाडा वखर सर्व सर्व गॅरंटी.
मार्क्या बशाचे संपूर्ण मालक तुम्ही. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, एवढी फुल गॅरंटी देताय म्हणजे. तर हिची काय राहुल दादा?
त्यांचे 95 सांगतो.
95 का हिची पण? दाताला कशी आहे बे?
ते पुरे झाले.
दात दाखवा बरं का काका एक मिनिट. बरं बरं, दाताला पूर्ण झाले हा? तो पण पूर्ण झाला आहे काय?
हा, तोही पुरा आहे.
तर मित्रांनो, हा पण एक सिंगल बैल आहे, आपण दाताला पूर्ण झालेले आहे. याची पण 95,000 रुपये सांगायची किंमत आहे. तुम्ही समक्ष आल्यावर म्हणजे व्यवहारमध्ये कमी होईल. सिंगल तो आहे का आपला एक? असं आहे का? तर मित्रांनो, बघू शकता, हा एक सिंगल बैल त्यांच्या दावणीला आला आहे. याची पण माहिती दिली मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही, व्हिडिओ खूप छान होणार आहे मित्रांनो. हा दाताला झाला आहे का पूर्ण?
हा, तोही पुरा.
पूर्ण झाला आहे. काय किंमत आहे याची?
त्याचे 35,000.
35,000 का? घेण्या देण्यामध्ये होऊन जाईल का कमी जास्त?
आरामात.
आरामात होऊन जाईल. म्हणजे मित्रांनो, घेण्या देण्यामध्ये कमी जास्त होऊन जाईल. नाव सांगा संपूर्ण.
राहुल सोनवणे.
चोपड्याचे व्यापारी. Mobile number?
9834.
9834.
19 33 38.
19 33 38. मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर ही जोडीची 1,05,000 रुपये किंमत सांगायची आहे. व्यवहारमध्ये 100% कमी होणार आहे. आणि ही जोडीची 95,000 रुपये किंमत आहे मित्रांनो. हिच्यात पण व्यवहारमध्ये कमी होणार आहे. दाताला करदात याने आणि ती जोड पण दाताला पूर्ण झालेली, हिची पण 95,000 रुपये सांगायची किंमत आहे. जर खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून खरेदी करू शकता. मी तुम्हाला बाकीच्या शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या पण जोड्या पण दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, ही एक जोड आहे, गावरान दिसते. हिची पण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. दाताला कशी दादा जोड? दाताला पूर्ण करदात आहे का? कामाला संपूर्ण चालू आहे का? तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, मारक्या बशाला संपूर्ण मालक ते राहणार आहे आणि दाताला करदात सांगताय. काय किंमत लावली हिची?
1.11.
1,11,000 का? मागितला का कोणी मार्केटला?
मागितले ना.
कितीपर्यंत मागताय?
85 पर्यंत मागताय.
हा, 85,000पर्यंत मागताय.
85 पर्यंत माग.
तर घेण्या देण्यामध्ये कमी जास्त होईल का?
होईल होईल.
नाव काय तुमचं?
सचिन धनगर.
कुठले राहणार आहे?
अंबाडे.
अंबाड्याचे आहे का? मोबाईल नंबर आहे का?
हो.
द्या बरं.
55 68 13 91.
55 68 13 91. तर मित्रांनो, बघू शकता, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर 1,11,000 सांगायची किंमत आहे. तर व्यवहारमध्ये कमी होईल. तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करून संपर्क करू शकता. जोड पण चांगली आहे, मोठ्या मापाची मित्रांनो.
तसंच मी तुम्हाला छोट्या शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या पण बैलजोड्यांची माहिती देणार आहे. बघू शकता तुम्ही, ही जोडची मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण माहिती देणार आहे. मित्रांनो, जोड बघा तुम्ही, जोड पण चांगली आहे, एकच नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी आहे. काय किंमत याची दादा?
तिची 1.60.
1,60,000 का? मागितला कोणी मार्केटला? नाही का? तर मित्रांनो, 1,60,000 रुपये किंमत सांगायची जोडची. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊ शकतं. दाताला कशी आहे मग?
हो, पूर्ण झाले.
दाताला पूर्ण झाले का? गाडा वखरची संपूर्ण गॅरंटी, मार्क्या बशाचे पण संपूर्ण मालक.
संपूर्ण गॅरंटी.
व्यापारी का शेतकरी आहे?
व्यापारी.
व्यापारी आहे का? नाव काय तुमचं?
प्रकाश मंगा चौधरी.
असं आहे का? मोबाईल नंबर आहे का?
मोबाईल नंबर नाही.
मोबाईल नंबर नाही. मित्रांनो, त्यांच्याकडे मोबाईल नंबर नाही आहे. 1,60,000 सांगायची किंमत आहे म्हणे, व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. जर खरेदी करायची असेल तर प्रकाश दादा त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. किती जोड्या आहे प्रकाश दादा आज?
तीन जोड्या आहे.
तीन जोड्या आहे. ती आपली आहे का?
हो, ती बी आपली.
असं आहे का? तिची काय मग सांगायला?
तिची 1.75 लाख रुपये.
1.75 लाख रुपये याची किंमत. का हो काका, काय किंमत? 1.75 लाख का? दाताला कशी आहे? दाताला सहा सहा दात आहे. कामाची गॅरंटी कशी भेटेल मग?
पक्की गॅरंटी.
पूर्ण मार्क्या बसाचे उठबसाचे मालक संपूर्ण तुम्ही.
सबन गॅरंटी. हो.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आपले चोपड्या तालुक्यातील छोटे व्यापारी आहे, त्यांचे शेड म्हणजे समोरच मार्केटच्या समोर असतं. जर तुम्हाला खरेदी करायची असेल, त्यांच्याकडे मोबाईल नंबर नसल्यामुळे तुम्ही तिथं समक्ष मार्केट जवळ जाऊन तुम्ही त्यांचं शेड वगैरे विचारू शकता तिथं.
ठीक आहे ना निमाशा.
हो हो, लिंबाच्या टी याच्यावर त्यांचे शेड असतं, चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी. त्यांना तुम्ही भेटू शकता. जर खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. तर ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना जर आवडेल आपला व्हिडिओ, त्यांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला पण विसरू नका. मित्रांनो, जोड बघा, त्याच्यानंतर जोड खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. तर मी तुम्हाला बाकीच्या शेतकऱ्यांच्या पण आणि व्यापाऱ्यांच्या पण जोड्यांची माहिती देणार आहे. व्हिडिओ एकदम छान होणार आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तुम्हाला मी छोटे व्यापाऱ्यांच्या पण आणि शेतकऱ्यांच्या पण जोड्यांची माहिती देणार आहे. काय किंमत दादा इसकी?
इसकी?
इसकी जोड़ की?
जोड़ की?
हम्म?
60,000.
60,000. दांत में कैसे है?
अच्छे.
दांत में पूरे हो जाए क्या?
हाँ, पूरे हो गए.
काम को चालू है सब?
हाँ, चलो.
ऐसा है क्या? तर मित्रांनो, बघू शकता, कामाला संपूर्ण चालू आहे. 60,000 रुपये किंमत सांगायची आहे. तर व्यवहार में कुछ कम ज़्यादा हो जाएगा क्या?
हो जाएगा.
हो जाएगा. नाम क्या है आपका?
दुर्गेश.
रहने वाले कहाँ के हो?
खरगोन, MP.
MP के हो क्या? खरगोन के. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, खरगोन एमपीचे व्यापारी. शेतकरी हो क्या, व्यापारी हो?
<coughs> व्यापारी.
व्यापारी हो क्या? खरगोनचे व्यापारी आले मित्रांनो. 60,000 रुपये किंमत ही जोडची सांगायची आहे, व्यवहारमध्ये कमी होणार आहे. दात में पूरे हो जायले क्या?
हाँ, पूरे हो.
गाडा वखर को सब चालू आहे?
सब सब.
तर मित्रांनो, बघू शकता, गाडा वखराची संपूर्ण गॅरंटी देता येते. तर ही इसका क्या बताया आपने?
इसके 42,000.
42,000. तर मित्रांनो, 42,000 रुपये याचे सांगायचे आहे. बघू शकता तुम्ही. मोबाईल नंबर आहे आपका?
मोबाइल नंबर तो है यार, मेरे को निकालते नहीं आता.
आहे का? तर ठीक आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, खरगोनचे व्यापारी आहे, त्यांच्याकडे मोबाईल नंबर आहे, पण त्यांना मोबाईल नंबर वगैरे काढता येत नाही आहे. जर खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना व्हिडिओ आवडेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करा विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.